मित्रांनो, माझं नाव आहे Rahul Gawai, तुम्ही पाहता Rahul Gawai Vlogs. तर आज आपण किती शाकी तोडल्या आहे आंब्याच्या, या शेंद्र्या आंब्याच्या. हे पा पाहू शकता किती मोठा भला आंबा आहे. तर मोजूया आपण, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस सत्तावीस. तर सत्तावीस आंबे आहे. तुम्ही मला सांगा किती दिसतात तुम्हाला. आपण मोजले असता तर हे किती आंबे आहे? सत्तावीस आंबे आहे. तर एक एक मोजू, एक दोन तीन चार पाच सहा, हे झाले सहा, सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा, हे झाले इथूनपासून चौदा, पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस एकतीस बत्तीस तेहतीस, अरे थांबा, एक दोन पलीकडे पस्तीस, असे पस्तीस आंबे आहे आपल्याकडे. आणि हा व्हिडिओ आपण आता लवकरच लवकर टाकून देऊ. हे पहा आपल्याला खाली जाणं आहे आता. हे पहा आपली चप्पल, आपण शेंड्यातून ह्या सगळ्या शेंड्यातून आंबे कलेक्ट केले आहे. हे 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 पहा, हे झाड आहे, हे शेंद्र्या आंब्याचं झाड आहे. हे आमच्या पंजोबान लावलेलं होतं, आजोबांनी नाही, डायरेक्ट पंजोबानी. हे पहा या झाडावरून असं चालायचो मी. हे पहा लहानपणी जायचो, आता पण चालतो, चालत जातो सीधा. आणि या डांगावून पण सीधाच असं जातो. क्लाइम्बिंग, मला क्लाइम्बिंग करायला फार आवडते झाडावरती. तर चला, हे आहे आपले आंबे. हे आहे शाकी, आंबे गिंबे नाही, आंबे वरी लटकेल, निळे हिरवे हिरवे. हे पहा, हे आहे आंबे आणि हे आहे शाकी. तर हा असा हा व्हिडिओ आहे. तर आज हा व्हिडिओ आपण अपलोड करूया घरी गेल्यानंतर पप्पाच्या वायफायहून मोबाईलचा हॉटस्पॉट घेऊन. आणि चला तर हा व्हिडिओ इथेच थांबूया. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. हे पहा आता तुम्ही शेवटून पाहून जा, एवढ्या शाकी आता मी घरी नेतो सर्व. तुम्हाला जर शाकी खायच्या असतील तर मला कॉन्टॅक्ट करा आपल्या गावातल्या लोकांसाठी. हे नाही, शाकी खायची असेल तर तुम्हाला सकाळी यायचं मस्त, आंब्याखाली आंब्याखाली शाकी सापडतात, बस तेवढंच, बाकी नाही मदत करू शकत मी तुम्हाला. आणि हे शाकी मी आता शेंड्यातून जाऊन एक प्रत्येक डांग येऊन तोडल्या. तर ही जी मोठी डांग आहे तिच्यावर गेलो होतो, तिच्यावर जायला येत नाही कोणाला. त्या डांग येऊन बरेचसे आंबे आपल्याला सापडले. आणि हे आंबे आता आपण यातला एक आंबा खाऊन पाहू बरं. हे पहा, याला टोच मारली कोणा पक्षानं. हे पहा, हे असे आंबे आहे. आता आपण एक थोडीशी बाईट घेऊ नॉर्मली. हे इथं पूर्ण आंबे आहे. आणि हा व्हिडिओ आता इथंच थांबूया, कारण.